आजच्या सत्रामध्ये तुम्हा सर्व मैत्रिणींचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण 11व्या अध्यायातील 6वा श्लोक पाहणार आहोत. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. आता आपण नुकताच विभूती योग संपून आपण 11वा अध्याय सुरू केलेला आहे, विश्वरूप दर्शन योग. तर म्हणजे मी असाच विचार करत होते की कशा प्रकारे भगवंत आपल्याला ना सुरुवातीला विभूती योगामध्ये त्यांनी वेगवेगळ्या विभूती सांगितल्या ना की मी हा आहे, मी तो आहे, आणि आता त्या सर्वांचंच एकत्र दर्शन है ना भगवंत या विश्वरूप दर्शन योग या अध्यायातून अर्जुनाला सांगत आहे. तर कसं असतं ना की विश्वास हा जो एक भाग येतो ना की कुठे दाखव ना. काही लोकांचं खूप असतं, जे तुम्हाला वाटतं ना देव आहे, मग दाखवा कुठे आहे देव. त्यांना आपण असं म्हणू शकत नाही. मग आपण त्यांना असं म्हणू शकतो ना की न्यूयॉर्क तर आहे, तुम्ही पाहिलंय का? नाही. तुम्ही दिल्ली पाहिलंय का? नाही. पण तुम्ही विश्वास तर ठेवताय आहे, पण तरी सुद्धा ते एक अशा मेंटॅलिटीचे काही लोक असतात की दाखवा है ना, म्हणजे मग आम्ही विश्वास ठेवू. सो अशा टाईपच्या काही लोकांसाठी सुद्धा असं म्हणता येईल की भगवंतांनी त्यांचं हे विश्वरूप योग जो आहे, विश्वरूप दर्शन योग, ह्याचं अरेंजमेंट केली की येस, अर्जुनाने सुद्धा पाहिलं की हे विश्वरूप दर्शनामध्ये पूर्ण लाईक सगळंच जे काय आहे नाही ते सगळं सर्वच पाहिलं ना. सत्वगुण, रजोगुण, तमोगुण, मनुष्य देवतागण, सत्वगुण गुणाचं रिप्रेझेंट करणारा, मनुष्यगण रजोगुणाचे रिप्रेझेंट करणारा, आणि ॲनिमल्स जनावर की जे तमोगुणाचे रिप्रेझेंट करतात. हे सगळे सर्व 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 विश्वच म्हणतात ना, सगळं विश्वच त्याच्यामध्ये ना हे केलं.
आणि कसं आहे ना की आतापर्यंत जे काही धार्मिक ग्रंथ आहेत किंवा जे काही धार्मिक साहित्य उपलब्ध आहे हा या जगामध्ये, हा तर त्याच्यामध्ये असे खूप सारे रेफरन्सेस येतात की कुणी देव पाहिला किंवा कुणाला काही अनुभूती आली, है ना. अगदी एक मोहम्मद पैगंबरांचा सुद्धा एक एका ठिकाणी आहे असं त्यांनी मेन्शन केलेलं की त्यांनी पाहिलं आणि त्यांना जे काही दिसलं, you know like जे काही त्यांना जो काही साक्षात्कार झाला त्याच्यामध्ये त्यांनी खूप सारे होऊन गेलेले संत पाहिले. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी अगदी जीसस क्राइस्टला असं सुद्धा सगळं त्याच्यामध्ये उल्लेख आहे. परंतु या उल्लेखामध्ये, ह्या म्हणजे कुराणामध्ये जस्ट एक छोटासा उल्लेख आहे, पण त्याचं जे डिटेलिंग आहे ते कुराणामध्ये कुठेच दिलेलं नाहीये की काय नक्की नक्की त्यांनी काय पाहिलं, ते कसं होतं, त्याच्याबद्दलची त्यांची अनुभूती कशी होती, नक्की काय काय गोष्टी होती, त्याची लिस्ट होती का, त्यांचं जे काही भगवंतांशी इंटरॅक्शन झालं ते काय झालं, काय म्हणाले भगवंत किंवा बाकीचे संत होते ते काय म्हणाले, त्याच्याबद्दल कुठलंच डिटेलिंग ह्याच्यामध्ये नाहीये. त्यामुळे हा जो विश्वरूप दर्शन योग आहे ना, ह्याच्या एवढं डिटेलिंग तुम्हाला कुठेच सापडणार नाही. असं काही काही ठिकाणी रेफरन्सेस आहेत की हे संत काय म्हणतात त्यांना, देव दिसले किंवा देव त्यांच्याशी बोलले, जसं जस्ट थोडे थोडे मेन्शन आहेत, पण ह्याच्या इतकं डिटेल की देव भगवंतांचं दर्शन आणि त्याच्यामध्ये हे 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 सर्व दिसलं, 33 कोटी देवी देवता दिसल्या, चंद्र सूर्य आदित्य वरुण वसु सगळं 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 दिसलं, हे जे सगळं आहे हे एवढं डिटेल वर्णन आतापर्यंतच्या जी काही संपूर्ण विश्वाची जी काही धार्मिक साहित्य उपलब्ध आहे किंवा जी काही हिस्ट्री आहे, जे काही इतिहास आहे धार्मिक साहित्याबद्दलचा, आध्यात्मिक ह्यांच्याबद्दलचा, तर ह्याच्या या ठिकाणी कुठेच एवढं डिटेल्ड मेन्शन नाहीये, कुठेच एवढं डिटेल मेन्शन नाहीये. तर जसं की मी मगाशी म्हणलं तसं बऱ्याच संत महात्म्यांना देवाची अनुभूती होती, परंतु एवढं हे नाहीये. तर अर्जुनाचं कसं आहे ना, हे काही इमॅजिनेशन नाहीये ना, हे डायरेक्ट भगवंतांनी त्याला विश्वरूप तेवढं दर्शन दिलेलं आहे, है ना. तो असा एक सुंदर अध्याय आता आपण सुरू केलेला आहे आणि त्याच्यातला आज आपण 6वा श्लोक पाहणार आहोत. आता पहिले जे 1 ते 4 श्लोक आहेत त्याच्यामध्ये अर्जुनाची विनंती करतायत अर्जुन भगवंतांना. आणि कालपासूनचा जो आपला श्लोक झाला, नित्यसखी माताजींनी खूप छान वर्णन केलंय ना, सुरुवात केली विश्वरूप दर्शनाला. तर ह्याच्यामध्ये आता भगवंत हळूहळू हळूहळू हे विश्वरूप दर्शन उलगडतायत आपल्यासाठी, है ना. 8व्या श्लोकापर्यंत साधारण ते असं ह्याचं डिस्क्रिप्शन आहे, ह्याचं वर्णन दिलेलं आहे पूर्णपणे. तर आता आपण पाहिलं ना, मी मगाशी सांगितलं तसं की मागचा जो आपला अध्याय होता विभूती अध्याय, विभूती योग जो होता तो, आणि हे कसे भगवंत आपल्याला step by step step by step पुढे नेत आहेत, है ना. त्याच्यामध्ये आपण पाहिलं ना की हे सर्व जे आदित्य आहेत, ओ सॉरी, तत्पूर्वी आपण आपला श्लोक वाचून घेऊयात. I am so sorry.
सहावा श्लोक. पश्य आदित्यान वसु रुद्रं अश्विनो मरुतस्तथा बहुन्य दृष्ट पूर्वाणी पश्य आश्चर्याणि भारत. हे भरत श्रेष्ठ, आदित्य, वसु, रुद्र, पश्य म्हणजे पहा. बघा, पश्य आदित्य, पश्य म्हणजे पहा, आदित्य, वसु, आदित्यान वसु, वसु, रुद्र आणि अश्विन कुमारांच्या विविध रूपांना आणि इतर देवदेवतांना या ठिकाणी पहा. यापूर्वी कोणत्याही मनुष्याने कधीही न पाहिलेली किंवा न ऐकलेली अनेक अद्भुत रूपे पहा, है ना. किती छान छान, किती एक महत्वाचा पॉइंट याच्यामध्ये सांगतात बघा ना, की यापूर्वी कोणत्याही मनुष्याने न पाहिलेली, म्हणजे भगवंत डायरेक्ट सांगतात की ह्याच्या आधी कुणीही हे पाहिलेलं नाही, आणि ऐकलेलं सुद्धा नाहीये. असं अद्भुत रूप, अशी अद्भुत रूपे तू पहा, असं भगवंत अर्जुनाला सांगतात. तर अर्जुन हा श्रीकृष्णांचा निकटवर्ती मित्र आणि अत्यंत विद्वान असला तरी त्याला श्रीकृष्णांचे पूर्ण ज्ञान प्राप्त होणे शक्य नव्हते. या श्लोकामध्ये म्हटले आहे की मनुष्याने या अभिव्यक्ती आणि रूपांना कधीही पाहिलेले नाही किंवा ऐकलेली नाही आणि श्रीकृष्ण ही सर्व अद्भुत रूपे प्रकट करीत आहेत. तर आता एक गोष्ट लक्षात घ्या की अर्जुन हा तसा भगवंतांचा किती प्रिय सखा होता, हा, तरी सुद्धा अर्जुनाने त्यांनी कधीही भगवंतांचं हे रूप पाहिलेलं नव्हतं, है ना. त्याच्यावरून आपण समजू शकतो की टू अंडरस्टँड म्हणजे भगवंतांना पूर्णपणे जाणून घेणं, हे किती आपल्या बियॉन्ड कॅपॅसिटी आहे किंवा आपल्याला आपण त्यांना कितीही क्लोज असतो तरी सुद्धा सर्व काही गोष्टी आपण त्यांच्या जाणू शकत नाही. जसं की आत्ताच पाहिलं तर आपण आत्ताच वाचलं की अर्जुन एवढा त्यांचा प्रिय सखा होता तरी सुद्धा भगवंत म्हणतात की तू सुद्धा कुणीच पाहिलेलं नाहीये, म्हणजे याचा अर्थ की तू सुद्धा ह्याच्या आधी कधीही पाहिलेलं नाहीये ना कधी त्याच्याबद्दल ऐकलेलं नाही. तर आता आपण ह्याच्यामध्ये बरेच गोष्टी पाहिल्या ना, आदित्य, वसु, रुद्र, अश्विनी कुमार. तर आपण मागच्या विभूती योगामध्ये सुद्धा पाहिलं की हे सर्व विभूती आहेत, है ना, हे स्पेशल गोष्टी आहेत आणि भगवंत सांगतात ना की हे मीच आहे. आणि आता ह्याच सर्व विभूती एकत्रपणे ह्या विश्वरूप दर्शनामध्ये भगवंत त्यांचं प्रकटीकरण करतात किंवा ते तशा प्रकारचं दर्शन देतात आणि म्हणतात की हे आश्चर्यकारक आहे, सगळं अद्भुत आहे, है ना. तर आता पहिलं काय आहे तर आदित्य, है ना. पश्य म्हणजे पहा, पश्यादि आदित्याय. तर आपल्याला पहिल्यांदा आदित्य म्हणजे आपल्याकडे खूप कॉमन नाव आहे ना, सो पहिलं डोक्यात पटकन गोष्ट येते ते म्हणजे सूर्य. आदित्य, येस बरोबर आहे, सूर्य आहेतच आदित्य देव, आदित्य. पण त्याचा असाही अर्थ असं होतो की आदित्य इज अदितीचे पुत्र, है ना, अदिती देवींचे पुत्र.
आदित्य. तर हे एकच आदित्य आहेत का नाही? मला असं वाटतं मला ना लकीली तो असा हा सूर्यदेवांबद्दलचाच श्लोक आपण आला होता, त्याच्यामध्ये आपण ही चर्चा केली होती आदित्य. आणि मी तेव्हा हे पण सांगितलं होतं ना की सूर्यदेवांची उपासना आणि थोडंसं आपण सूर्यनमस्काराबद्दल वगैरे पण बोललो होतो. तर हे आदित्य एक नसून तर हे आदित्य 12 आहे, 12 आहेत है ना. म्हणून तर ते आपण भगवंत जेव्हा कालिया दहन करतात त्यावेळेला, त्याच्यानंतर कालिया दमन करतात, त्याच्यानंतर द्वादश आदित्य तील आहे वृंदावनमध्ये, की जिथं 12 आदित्य अवतरले होते भगवंतांना ऊब देण्यासाठी आणि त्यांची थंडी निघून जावी म्हणून, द्वादश आदित्य तील. ओके, सो असे हे आदितीचे पुत्र 12 आहेत हा 12 जण आहेत. ओके, आणि हे ऑफकोर्स हे सर्व देवी देवतांच्या अंडर मोडतात, त्याच्यामुळे ते मगाशी म्हणलं हे सर्व सत्वगुणाचे विश्वरूपमध्ये हे सर्व सत्वगुणाचे रिप्रेझेंट करतात. त्यामुळे आज आपण जे पाहतोय विश्वरूपाचे जे घटक पाहतोय आज आपण, हे सगळे सत्वगुणामध्ये स्थित असलेले घटक आहेत. ओके, सो त्याच्यानंतरच आहे ते म्हणजे वसू ना, आदित्यानाम वसू रुद्रा. तर वसू आता हे 12 आदित्य मी सांगितलं. हा, तर वसू किती आहेत? तर अष्टवसू. तर कोणी चॅटमध्ये बरेच जण सांगू शकतील, पण तुम्ही आता कोणी सांगू शकतात का तुम्हाला माहिती असलेले एक वसू? अष्टवसू आहेत. येस पवित्र माताजी, thank you so much. So Bhishma हे एक वसू आहेत अष्टवसूंपैकी. तर ज्या वेळेला ह्या अष्टवसूंना हे मिळतो, शाप मिळतो की तुम्ही आता भौतिक संसारामध्ये तुम्हाला जन्म घ्यावा लागेल. हा, तर त्यावेळेला ते हे करतात, गंगा मातेंचा आश्रय घेतात है ना. आणि गंगा मातांना सांगतात की आम्ही तुझ्या पोटी जन्म घेऊ आणि आमचा जसा जन्म होईल तसं तू पुन्हा आम्हाला तुझ्या उदरामध्ये घे जन्म झाल्या झाल्या, है ना, सो that आम्हाला ह्या भौतिक संसारामध्ये जास्त काळ राहावं लागणार नाही आणि आम्ही परत आमच्या धामाला परत जाऊ. पण तिथे घोळ कसा होतो ना, तुम्हाला ती पुढची स्टोरी पण माहितीच आहे सगळ्यांना, की शंतनू महाराज आणि गंगा मातेचा ज्यावेळेला विवाह होतो त्यावेळेला गंगा मातेने त्यांना एक अट सांगितलेली, तुम्ही मला प्रश्न विचारायचे नाही, तुम्ही प्रश्न विचारले की मी परत जाणार. सो पहिला पुत्र होतो, तर गंगा मातेला तर ऑलरेडी वसूंनी हे केलेले असते, रिक्वेस्ट केलेली असते ना. सो गंगा माता त्यांना त्यांच्या उदरामध्ये घेते, मी नदीच्या पाण्यात सोडते. सो शंतनू महाराज गप्प बसतात. एक होतो, दुसरा पुत्र होतो, तिला पण पुन्हा एकदा गंगा माता स्वतःच्या पाण्यामध्ये घेते, उदरात घेते, शंतनू गप्प बसतात. तिसरा, चौथा, असं त्यांना खूप जीव अस्वस्थ होतो की ही कशी स्त्री आहे की आपल्या स्वतःच्याच पुत्रांना ती पाण्यामध्ये सोडतीये, you know like सो सेव्हन्थ होतं तो मग नंतर मात्र त्यांचा पेशन्स संपतो आणि ज्या वेळेला ती आठवा पुत्र हे करायला निघते जाते, त्यावेळेला ते तिला म्हणजे त्यांचा पेशन्स संपलं, ते तिला थांबवतात, थांब, प्लीज don't do दिस, असं करू नकोस. आणि ते भीष्मदेव असतात. पुढची सगळी हिस्ट्री तुम्हाला माहिती आहे. परंतु मग भीष्मदेवांना ना खूप काळ, कारण वसूंचं आयुष्य पण मोठं असतं, त्यामुळे खूप म्हणजे असं म्हणतात की ऑलमोस्ट 400 वर्षाहून अधिक काळ त्यांना या पृथ्वी तलावरती राहावं लागतं. सो असे हे आठवे वसू है ना, भीष्मदेव. ओके. त्याच्यानंतर आहेत की पश्य आदित्यानाम वसू रुद्र, रुद्र रुद्र. तर रुद्र म्हणजे आपल्या डोळ्यासमोर लगेच येतात ते म्हणजे शंकरजी. येस, बरोबर आहे हा, शंकरजी. पण हे सुद्धा किती रुद्र आहेत? हा, तर 11 रुद्र आहेत. तर आपल्याला शंकरजींचं हे माहितीये, कार्य मुख्य काय आहे की त्यांनी संहाराचं कार्य करतात है ना, सृष्टीच्या संहाराचं कार्य करतात. तर जेव्हा असा संहार करायचा मग तो राग ना, म्हणजे राग ही खूप मोठी एक गोष्ट गरजेची असते ना. सो त्यांचा जन्मच मुळी रागातून झालेला असतो ना. ब्रह्मदेवाचे पुत्र असतात आणि ब्रह्मदेवांचं जे काम असतं, ब्रह्मदेवांचं मुख्य कार्य काय असतं, ती इथली प्रजोत्पादन करायचं पृथ्वीवरती, प्रजा निर्माण करायची. सो पहिले ज्या वेळेला 4 चतुष्कुमार येतात आणि ब्रह्मदेव त्यांना आज्ञा करतात की आता तुम्ही हे काम कंटिन्यू करा, हे काम कंटिन्यू करा. सो ते रिफ्यूज करतात. ते म्हणतात नाही नाही नाही, आम्हाला अजिबात, आम्हाला मोठंच व्हायचं नाहीये, आम्हाला हे असंच बालरूपातच जायचंय, कारण आम्ही जर मोठे झालो तर आम्हाला पुन्हा ती मोह येईल, ती वासना निर्माण, आम्हाला मोठंच व्हायचं नाही, आम्हाला ह्याच रूपामध्ये राहायचं आणि असंच आम्हाला भगवंतांकडे जायचं. सो ज्यावेळेला ब्रह्माजींना कळतं की आपलेच पुत्र आहेत आणि आपण जे त्यांना काम सांगतोय की तुम्ही हे प्रजोत्पादन करा आणि तेच ते ऐकत नाहीयेत. सो ब्रह्माजींना खूप राग येतो आणि इतका राग येतो आणि त्या राग जेव्हा त्यांच्या या इथून बाहेर येतो तिथून रुद्राचा जन्म येतो. आणि रुद्र सुद्धा बाळ असं असतं ना, निळं निळं, आणि त्याचं एकदम जन्म झाला झालाच रडायला लागतं जोर जोरात जोर जोरात जोर जोरात. आणि मग ब्रह्माजी म्हणतात काय तुला काय करू म्हणजे तुझं हे रुदन थांबेल. सो ते म्हणतात की मला तुम्ही दोन गोष्टी द्या, एक तर जागा ना, पहिली गोष्ट द्या म्हणजे मला जागा. सो ब्रह्मदेव त्यांना 11 जागा देतात, म्हणजे मी शांत होईन. आणि मग ते 11 ठिकाणी ते रुद्रांची स्थान आहे. सो हे 11 रुद्र होतात अशा प्रकारे, 11 रुद्र होतात. पण त्यातले पहिले जे आहेत ते शंकरजी आहेत. आणि मग प्रलयाच्या वेळी हे सर्व 11 रुद्र एकत्र येतात आणि त्यांचा जो हे आहे, जी अग्नी आणि त्यांच्यातून जे हे बाहेर येतं, तिसरा डोळा जे म्हणतात ना, व्हॉटेवर, त्याच्यातून संहाराचं कार्य होतं सगळं.
सो हे झालं रुद्रांबद्दल, है ना. आणि आपण नंतर पाहतोय ते म्हणजे अश्विनी कुमार. हा, अश्विनी कुमार हे दोन अश्विनी कुमार आहेत, पण असं म्हणतात ना कधी कधी की दोन शरीर पण एक आत्मा, तसंच हे अश्विनी कुमारांच्या बाबतीत पण आहे की ते दोघं जणी असले तरी सुद्धा ते ॲज गुड ॲज वन. हा, हेच अश्विनी कुमार नंतर नकुल सहदेव म्हणून पण येतात. हा, सो भगवंत ह्या विश्वरूप दर्शनामध्ये अश्विनी कुमारांचं पण दर्शन देत आहेत. ओके, त्याच्यानंतर सत्य आहे म्हणजे अश्विनौ मरुत सता. हा, मरुत म्हणजे काय, तर मरुत म्हणजे हवा, वायू, है ना. मरुत म्हणजे वायू. तर तशा किती मरुत आहेत माहिती का? हा, तसे मरुत आहेत 49, 49, 49. तर मग एक छोटीशी एक मी गोष्ट ऐकली होती, हा, थोडक्यात सांगते की हे 49 कसे झाले. तर ज्या वेळेला दितीचे जे दोन पुत्र असतात हिरण्याक्ष आणि हिरण्यकशिपू यांचा वध होतो, त्याला दिती खूप खूप डिस्टर्ब होते. तर ऍक्च्युली तसं बघायला गेलं तर हिरण्यकशिपूचा वध तसा तर त्याला कारणीभूत प्रल्हाद असतात. हा, पण शेवटी प्रल्हाद तिचे नातू असतात, त्यामुळे तिला प्रल्हादांवरती पण राग येत नाही. हा, विष्णूंवरती पण येत नाही. हा, की because ultimately she is also devotee of Lord Vishnu, त्यामुळे त्यांचा पण येत नाही. म्हणजे कोण आहे, याचं कारण कोण आहे या दोघांचा वध होण्याचं? मग तिच्या विचाराने ती त्याचं कारण इंद्र ठरते. तर ह्या गोष्टीवरून पण आपण ठरवू शकतो की म्हणतात ना वड्याचं तेल वांग्यावर किंवा you know like, तर आपण ज्या वेळेला आपले स्वतःचे विचार हे करतो, स्वतःच्या विचारांनी चालतो, जेव्हा आपण आपले सिनियर्स, आपले शास्त्र ना यांचा आपण गायडन्स घेत नाही, न गायडन्स घेता ज्यावेळेला आपण स्वतःच्या जे सुचतंय मेंटल स्पेक्युलेशन्स किंवा आपल्याला आलेले लिमिटेड अनुभव, आपल्या आलेले लिमिटेड अनुभव ह्यांच्याद्वारे ज्या वेळेला आपण काही निर्णय घेतो ना, त्यावेळेला मग असे काही घोळ होतात निर्माण. आता हे दितीच्या बाबतीत आहेत म्हणून ऑफकोर्स ही भगवंतांची अरेंजमेंट आहे, पण ह्याच्यातून आपण ही गोष्ट नक्कीच शिकू शकतो की ज्या काही म्हणतात ना की ज्या काही गोष्टी आपल्याला निर्णय घ्यायचे आहेत किंवा दृष्टिकोन जे आपल्याला एखाद्या घटनेकडे पाहायचंय त्यावेळेला ह्या 2 ते 3 गोष्टी जे माहित आहेत की अल्टिमेट तुमचा अल्टिमेट त्याचा हेतू पाहिजे की to please Guru and Gauranga, त्याच्यानंतर अंडर सिनियर्स गायडन्स, आणि तुम्हाला त्या शास्त्रांच्या चक्षुनी पाहिलं पाहिजे. शास्त्रांच्या चक्षुनी पाहणं सुद्धा ना कसं आहे ना, कधी कधी खूप काही वेळेला ना फसवं असतं.
कारण शास्त्र सुद्धा ना कधी कधी तुम्ही जसा विचार करताय तसं ते तुम्हाला म्हणजे तुम्ही नाही, शास्त्र नाही तुम्हाला हे करत, पण आपण जर अंडर सिनियर गायडन्स जर नसलो तर आपण त्या शास्त्रांना आपल्या विचारांच्या द्वारे ते हे करू शकतो, त्याला वळवू शकतो, म्हणजे शास्त्र फिरवू शकतो आपण. असं आहे. म्हणजे आता थोडक्यात मी एक एक्झाम्पल पाहिलं होतं की काही भक्तांमध्ये काही लाईक ना काही गोष्टी चालल्या होत्या, तर एक जण म्हणत होते की तुम्ही त्यांना लाईक you should forgive. हा, आणि मग ते फॉरगिव्ह करताना ना अश्वत्थामा आणि द्रौपदीचं उदाहरण दिलं जात होतं वारंवार की कसं द्रौपदीनी स्वतःचे पुत्राचं हे होऊन सुद्धा ह्याला अश्वत्थामाला माफ केलं. तर ह्या गोष्टी अशा आहेत म्हणून की म्हणजे ज्या वेळेला काही जणांना वाटत होतं की ह्यांना like you should forgive, हा, मग त्याला ते उदाहरण दिलं जातं. पण ऍक्च्युली ना म्हणजे माझ्या पण आयुष्यात असे काही प्रसंग आले होते, पण त्यावेळेला आम्ही ज्यावेळेला सिनियर्सचे काही हे घेतले, सल्ला घेतला, त्यावेळेला त्यांनी आम्हाला ती काही गोष्ट एक होल्ड करायला सांगितलं की हा ठीक आहे, हे बरोबर आहे, ऑफकोर्स द्रौपदी जसं माफ केलं तसं पाहिजे, परंतु हे सर्व सगळ्या गोष्टी टाइम, प्लेस अँड सर्कमस्टन्सेस ना ह्याला धरूनच तुम्ही पुढचे तुमचे डिसिजन्स घेतले पाहिजे. सो आम्ही नम्रपणे त्याला लाईक you know yes स्वीकार केला, स्वीकार म्हणजे I mean त्याला नम्रपणे म्हटलं येस तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, पण ही जी सिच्युएशन आहे, ही जी काळ, टाइम, प्लेस अँड सर्कमस्टन्सेस आहे, तिथे हे नाही अप्लाय होते, तर हे नाही अप्लाय करता येते. सो अंडर सिनियर्स गायडन्स आम्ही त्याला त्याच्या तशा प्रकारे, म्हणजे मी माझ्या आयुष्यातली घटना सांगते की आम्ही त्याच्यातून पुढे गेलो. सो सांगण्याचा अर्थ हा आहे की शास्त्र आहेतच, हा, परंतु ते तुम्ही सिनियर्सच्या गायडन्स खालीच, सिनियर्सच्या गायडन्स खालीच त्याचा तुमच्या आयुष्यामध्ये ते उतरवलं पाहिजे आणि त्याचा आधार घेतला पाहिजे. अदरवाईज ऑन your own तुम्ही शास्त्रांना फिरवू शकता. त्यातली शास्त्र वचनं सुद्धा तुम्ही हा नाही मग इथं असं आहे, मग इथं तर असं म्हटलंय, इथं तर तसं म्हटलंय. सो शास्त्रांचं हे असं दुधारी शस्त्र आहे ते. सो हे दुधारी शस्त्र जे आहे हे तुम्ही सिनियर्सच्या गायडन्स अंडर च च च तुम्ही हे शास्त्र अभ्यासले पाहिजेत आणि आपल्या जीवनामध्ये नक्कीच ते उतरवले पाहिजे. सो आपण कुठे होतो आता? मरुतावरती होतो, है ना. सो व्हॉटएव्हर. हा, सो द्रौपदीला राग येतो इंद्राचा. सो मग ती तपश्चर्या करते आणि कश्यपांची खूप सेवा करते. त्याच्यानंतर तपश्चर्या करते, कश्यपांची सेवा करते. कश्यपांना माहिती असतं की दिती लाईक काहीतरी कुठेतरी वेगळा विचार करू शकते, पण ती इतकी प्रेमाने सेवा करते ना, तर मग कश्यप म्हणतात ठीक आहे सांग तुला, लाईक खूप सेवेने प्रसन्न होतात, ते सांग तुला काय पाहिजे. असं म्हटल्याबरोबर एवढ्या दिवसांची तिने जी सेवा करत असते आणि ती सेवा पाहताना कश्यपांना वाटत असतं की दिती बदलली, Diti has changed. पण ज्या वेळेला कश्यप असे म्हणतात सांग तुला काय पाहिजे, ती दिती लगेच इमिजिएटली सांगते. इमिजिएटली ते सांगे मला इंद्राला मारणारा मला पुत्र हवाय. सो कश्यप म्हणतात, कधी कधी म्हणतो ना ये सुधरेगी नाही, ये बदलेगी नाही. सो कश्यप मुनी म्हणतात की बाप रे, मला असं वाटलं होतं की now she has change but ultimately she has, ती नाही बदललेली. सो कश्यप मुनी काय करतात ना, ह्याच्यातला एक मधला मार्ग काढतात. ते म्हणतात की ठीक आहे मी तुला देतो, पण त्याच्यासाठी तुला एक व्रत करावं लागेल. तर ते अशा प्रकारचं व्रत तिला देतात की जेणेकरून ते व्रत पालन करताना तिच्यामधले जे काही हे असे विचार आहेत त्यांचं सुद्धा दमन होईल आणि ती अजून सत्वगुणामध्ये स्थित होईल. सो ते व्रत ती सुरू करते. आणि आता ते कसं असतं ना, इंद्रदेव पण सगळे ऑल नोईंग आहेत, त्यांना पण कळतं की दितीने असं असं व्रत करतीये की असा गर्भ यावा की जेणेकरून माझा वध व्हावा म्हणून. सो मग इंद्रदेव पण काय करतात की रूप बदलून येतात तिच्या आश्रमामध्ये आणि खूप सेवा करतात दितीची. पण ते एक सारखा चान्स बघत असतात की ही कुठे चुकेल, ही कुठे चुकेल, सारखं ऑल the time बघत असतात. पण दिती लाईक ना तिचं तिचं सगळं रुटीन चालू चालू असतं आणि ती नाही काही चुका होत नसतात तिच्या हातून. आणि इकडे इंद्रदेव असे डेस्परेट होत असतात की कधी कधी हे करत असेल. तर ते पुनसा व्रत ती इतकी कश्यप मुनीने दिलेलं जे व्रत आहे पुनसा व्रत, ती तितकं डेडिकेटेडली करत असते ना. आणि मी जसं मगाशी म्हटलं तसं की कश्यप मुनीने हे व्रत तिला तिच्यातला सत्वगुण वाढावा हे म्हणून पण दिलेलं असतं ना. सो सत्वगुणामध्ये शक्यतो चुका होण्याची शक्यता शक्यतो कमी असते, परंतु ना एक दिवस होते. इतकी छोटीशी चूक आहे ना, तुम्हाला सांगते काय चूक होते तिच्याकडून की प्रसाद ग्रहण केल्यानंतर ती तिचं मुख प्रक्षालन करायला विसरते. ओके, आणि हीच इंद्रदेव संधी साधतात. तर त्या मुख प्रक्षालन करायला विसरते तेव्हा असं असतं ना की जे अशुद्ध जागा असतात ती अशुद्ध जागा होते ना. तो जेव्हा अशुद्ध जागा असतात आपल्या शरीरामधल्या तर त्याच्यातून दानव आतमध्ये शिरू शकतात, म्हणजे काही वाईट गोष्टी काय जे असेल ते शिरायला आतमध्ये हे होतो, संधी प्राप्त होते त्यांना. सो इंद्रदेव जातात आतमध्ये, तिच्या गर्भाच्या इथे जातात आणि लगेचच ते गर्भाला लाईक ना मरुत ते जे म्हणजे ते हे जे असतात ना, तर त्यांचं हे करतात, पीसेस करतात. तर ते 7 पीसेस होतात ना, आणि ते साती गर्भ बोलायला लागतात इंद्रदेवांना. आणि मग ते म्हणतात अरे बापरे हे काय, मी तर एक करायला गेलो होतो, हे 7 झाले. मग ते लगेच 7चे परत हे करतात, परत पीसेस करतात, ते 7 × 7 म्हणजे 49 होतात ते, 7 गुणिले 7. पण ते सगळे म्हणाला की इंद्रदेव आम्ही तर लाईक you know तुम्ही समजता तसे आम्ही नाहीये, आम्ही तर तुमचे भक्त आहोत आणि आम्ही विष्णूंचे भक्त आहोत, आम्हाला तुमच्या प्रती खूप आदर आहे, आम्ही तुमचा खूप सन्मान करतो, सो प्लीज आता असं करू नका. सो इंद्रदेव तिथेच थांबतात आणि मग त्यांना पण त्यांच्या लक्षात येतं की येस माझ्याकडून ही एक चूक झाली. आणि मग ते बाहेर येतात आणि हे सगळेच बाहेर येतात आणि मग ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ती दिती लाईक you know जागी होते. आणि हे सर्व संभाषण पाहिल्यानंतर ना इव्हन काय म्हणतात दोघांनाही आपापल्या कृतींचा पश्चाताप, इव्हन दितीला पण पश्चाताप होतो आणि इव्हन इंद्रदेवांना पण पश्चाताप होतो. आणि आपण अशा प्रकारे ह्या सर्व लीलेतून ते 49 मरुत हे जन्माला येतात आणि तिथेच ती कथा हे होते. सो हे मरुत म्हणजे मी तुम्हाला सांगितलं हे वायूंचे प्रकार आहेत. सो त्याच्यातले या 49 मध्ये 5 तर आपल्या शरीरात असतात, पान अपान आता मला अजून आठवत नाहीत, पण हे 5 आपल्या शरीरात असतात आणि हे बाकीचे. सो मी हे जेव्हा ऐकत होते आणि वाचत होते तेव्हा मला असं वाटलं की हे म्हणजे हा अध्याय ना तुम्हाला खरं सांगू मैत्रिणींनो अजिबात ह्याचे क्लासेस चुकवू नका, कारण हे एवढं सगळं अद्भुत आहे ना की आपल्याला ते ऐकूनच आपल्याला आश्चर्य वाटतं. म्हणजे मला सुद्धा हे जेव्हा मी वाचलं बाप रे किती आहे ना 49 प्रकारचे नुसते वायूच. येस, दीपाली शिंदे माताजींनी टाकले छान, प्राण उदान व्यान समान आणि अपान हे 5 प्रकारचे वायू आपल्या शरीरातले असतात. सो हे झालं मरुत. त्याच्यानंतर ते म्हणतात की अजूनही सर्व देवी देवता, इतर सर्व देवदेवतांना या ठिकाणी पहा, सगळ्यांना पहा. आणि यापूर्वी कोणत्याही मनुष्याने कधीच न पाहिलेली किंवा न ऐकलेली अनेक अद्भुत रूपे पहा. आणि अद्भुतच आहे ना हे सगळं, अनेक अद्भुत रूपे पहा. सो अशा प्रकारे हा विश्वरूप दर्शन योग जो आहे हा खरंच अद्भुत आहे, आश्चर्यकारक आहे. सो तुम्ही प्लीज क्लासेस नक्की चुकवू नका. I am so sorry, हा खूप छोटा श्लोक आहे. सो मला जेवढं सुचलं तेवढं मी ह्याच्यावरचा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. सो पुढच्या क्लासेसला जॉईन व्हा. संडेला क्लास असेल तर तुम्ही प्लीज नक्की जॉईन व्हा. कोणाला काही प्रश्न असतील, काही कमेंट्स असतील तर आपण नक्की घेऊया. येस. नाहीतर मग आपण थांबूयात.
थांबायचं मग आपण?
हो माताजी, thank you. छान क्लास दिला आणि आता आपले रेग्युलर
सॉरी, मला शॉर्ट पिरियड होता आणि श्लोका शॉर्ट होता, सो I थोडस.
नाही नाही, असं आता रेग्युलरली आपले रविवारपासून गुरुवारपर्यंत रेग्युलर श्लोका चालू असतील, त्यामुळे रेग्युलरली आता जॉईन करा. आज आपण एक्स्ट्रा दिवस होता आजचा आपला सोमवारचा मिस झालेला. Thank you, thank you so much Mataji. थांबूयात मग आपण. हं?
हो.